Shree Swami Samartha, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते. नमस्कार मैत्रिणींनो, उद्या आहे संकष्टी चतुर्थी, त्याचबरोबर उद्या बुधवार सुद्धा आहे. बुधवारच्या दिवशी जेव्हा संकष्टी चतुर्थी येते तेव्हा ती अतिशय शुभ मानली जाते. तर गणपती बाप्पांच्या काही सेवा ज्या आहे ते आपण करत असतो. त्याचबरोबर संकष्टीचं व्रत जे आहे ते बहुतेक महिला आणि पुरुष सुद्धा करतात. ज्या घरामध्ये संकष्टीचं व्रत केलं जातं त्या घरामधील मुलांना बुद्धी जास्त प्रमाणामध्ये असते आणि त्याचबरोबर मुलांचा विकास व्हावा, बुद्धी वाढावी यासाठी आपण गणपती बाप्पांची जास्तीत जास्त सेवा केली पाहिजे. त्यांच्यामध्ये गणपती अथर्वशीर्ष किंवा गणपती स्तोत्र यांचं पठण आपण आपल्या मुलांकडून करून घेऊ शकतो किंवा आपण स्वतःही करू शकतो. आणि त्याच पाणी जे आहे ते मुलांना पिण्यासाठी देऊ शकतो. त्याचबरोबर भरपूर काही उपाय आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की आंघोळीच्या पाण्यामध्ये काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला टाकायच्या आहेत. त्याचबरोबर काही छोटे मोठे उपाय सुद्धा बघणार आहोत ज्याने आपल्याला नक्कीच फायदा होणार आहे. आपली विद्या वाढावी, आपलं मूल हुशार व्हावीत यासाठी काही उपाय असणार आहेत. तर व्हिडिओ त्यांच्यामुळे अगदी शेवटपर्यंत बघा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. लवकर उठून आंघोळ करायची आहे, कारण की संकष्टी चतुर्थी आहे. आपण जेव्हा व्रत करतो, उपाय करतो त्यावेळी आपल्याला जास्त वेळ लागतो आणि त्यासाठी आपण लवकर उठणं गरजेचं असतं. त्याचबरोबर ब्रह्ममुहूर्तावर उठणं कधीही योग्य मानलं जातं, कधीही चांगलंच मानलं जातं. पण आता ब्रह्ममुहूर्तावरती जर उठणं शक्य नसेल तर हरकत नाही, थोडं सूर्योदयाच्या अगोदर उठण्याचा तरी आपण प्रयत्न करायचा आणि उठायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. आता जेव्हा आपण कोणत्याही दिवशी आंघोळ करतो तर प्रत्येक दिवशी काही वस्तू तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या तर त्याचा वेगवेगळा परिणाम जो आहे तो होत असतो. तर उद्या आहे संकष्टी चतुर्थी. कोणतीही संकष्टी चतुर्थी येऊ द्यात किंवा विनायक चतुर्थी येऊ द्यात, त्या दिवशी तुम्हाला आपल्याला काय करायचं आहे, 11 दुर्वा घ्यायच्या आहेत आणि थोडंसं गंगाजल घ्यायचं आहे. 11 दुर्वा आणि गंगाजल या दोन गोष्टी आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. सध्या आपल्याला दुर्वा अगदी सहजरित्या उपलब्ध होतात, कारण पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि दुर्वा वगैरे पण छान उगवतात आणि त्याच्यामुळे आपण 11 दुर्वा आणि गंगाजल जे आहे ते आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे.
गंगाजल का? तर कारण कोणत्याही शुभदिनी गंगेच्या तीरी आंघोळ करणं किंवा गंगेवरती गंगेच्या पाण्याने आंघोळ करणं अतिशय शुभ मानलं जातं. पण सध्या आपण सर्वांचाच हे शक्य नसतं आणि म्हणूनच आपण आपल्या घरामध्ये असणारं गंगाजल थोडंसं पाण्यामध्ये टाकायचं आणि त्यानेच आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना सुद्धा काही नियम असतात, ते मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगत असते. त्याचबरोबर आंघोळ करत असताना या दिवशी आपल्याला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे. कारण हा जो दिवस आहे तो गणपती बाप्पांचा आहे आणि या दिवशी आपण जर असे मंत्र जप केले तर त्याचा सुद्धा निश्चित आपल्याला फायदा होत असतो आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख संपत्ती समृद्धी प्राप्त होत असते. तर आंघोळ करताना आपल्याला या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला अजून काही उपाय जे आहेत तेही करायचे आहेत. मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर तुमच्या आयुष्यामध्ये विद्येच्या बाबतीत विद्याक्षेत्रात प्रगती करू इच्छित असाल तर चतुर्थीला दुर्वांच्या 7 जोड्या ज्या आहेत त्या तयार करायच्या आहेत आणि गणपती मंदिर आपल्या आजूबाजूला जिथे कुठे असेल तर तिथे आपल्याला अर्पित करायचे आहेत. त्याच्यानंतर कापुराने गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आता तुमच्या मुलांच्या बाबतीत तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता किंवा मुलांना स्वतःला सुद्धा हा उपाय करायला सांगू शकता. आता तुम्ही सुद्धा 7 जोड्या जो आहे ते दुर्वांच्या 7 जोड्या ज्या आहेत त्या तुम्ही गणपती मंदिरामध्ये अर्पण करू शकता गणपती बाप्पांना आणि त्याच समोर तुमच्या मुलांकडून सुद्धा या अर्पण करू शकता. आपली जी काही इच्छा असेल ती गणपती बाप्पांना बोलायची आहे आणि कापुराने गणपती बाप्पांची आरती करायची आहे. असं केल्याने शैक्षणिक क्षेत्रात विशेष यश मिळतं. अभ्यासामध्ये भरपूर मुलांना कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत असतात. नवीन शाळा असेल किंवा कॉलेज असेल, प्रवेशासाठी काही समस्या जरी येत असतील तर चतुर्थीला नारळावर लाल रंगाचा कपडा जो आहे तर तो मनात आपली मनोकामना व्यक्त करायची आहे. हे नारळ गणपतीच्या चरणी अर्पित करायचं आहे. असे केल्याने सर्व समस्या नाहीशा होतात. तर हा सुद्धा उपाय तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला असं वाटत असतं की आपली खूप प्रगती व्हावी आणि बऱ्याच वेळा काय होतं की खूप प्रयत्न करूनही आपली प्रगती होत नाही, आपली अधोगतीच होत राहते किंवा कोणत्याही कामांमध्ये आपल्याला यश मिळत नाही. तर अशा वेळी काय करायचं आहे, तर उद्याच्या दिवशी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती मंदिरामध्ये जाऊन किंवा घरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तर गणपती बाप्पांना रोली जे म्हणते की लाल जसं की कुंकू मिळतं तशीच रोली पण मिळते.
तर ती रोली घ्यायची, गणपती बाप्पांना लावायची आणि त्याच्यानंतर अक्षदा ज्या असतात तर त्या खंडित नसाव्यात, अखंड अशा अक्षदा असाव्यात, वापरलेल्याही नसाव्यात. अशा अक्षदा आपण गणपती बाप्पांच्या रोलीवरून लावायच्या आहेत, कपाळावरती लावायच्या आहेत. आणि ते लावत असताना आपल्याला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप आपल्याला 11 वेळा करायचा आहे. हे लावून झालं की तुम्ही हात जोडून 11 वेळा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप तुम्ही 11 वेळा करायचा आहे. आणि या मंत्राचा जप झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, ती गणपती बाप्पांना आपल्याला सांगायची आहे. आणि जी काही मनोकामना आपण बाप्पांसमोर बोलू, मग तुमच्या मुलांच्या अभ्यासाच्या बाबतीत असतील किंवा मग तुमच्या प्रगती बाबतीत असेल, मग घरामध्ये आर्थिक अडचणी चालू असतील, त्याचबरोबर घरामध्ये वादविवाद संकट येत असतील वारंवार, तर अशा कोणत्याही प्रकारच्या ज्या अडचणी आहेत त्या तुम्ही गणपती बाप्पांना सांगून त्या सोडवू शकता. तर आपल्याला त्यांच्याकडे असा उपाय सुद्धा उद्याच्या दिवशी करायचा आहे. सकाळी सहजच तुम्ही जेव्हा पूजा करता तेव्हाच हा उपाय करू शकता. त्याचबरोबर आपल्याला नेहमी असं वाटत असतं की आपलं कुटुंब सुखी आणि समृद्ध असावं, आपल्या कुटुंबामध्ये नेहमी आनंद असावा आणि या गोष्टी ज्या आहेत त्या दिवसेंदिवस वाढत जाव्यात, सुख समृद्धी आपली वाढत जावी. तर आपल्याला काय करायचं आहे, तर गणपती बाप्पांना विघ्नहर्ता श्री गणेशाला मोदकांचा नैवेद्य संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दाखवायचा आहे. आणि त्याचबरोबर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. असे केल्याने कुटुंबामध्ये आनंदी वातावरण होतं आणि सुख समृद्धीमध्ये सुद्धा वृद्धी होते. आता आपण गणपती बाप्पांना रात्रीच्या वेळी जेव्हा चंद्रोदय होतो त्यावेळी आपण नैवेद्य दाखवत असतो किंवा मग मोदकांचा नैवेद्य दाखवतो, पण त्यावेळी आपण मंत्र जप करत नाही. तर त्याच वेळेमध्ये आपण जेव्हा तुम्ही मोदकाचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवता, आरती करता, तर त्याच्यानंतर आपल्याला लगेचच ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. म्हणजेच एक माळ जप करायचा आहे. अगदी सहज आणि सोप्या अशा काही गोष्टी असतात, परंतु आपल्याला माहीत नसल्या कारणामुळे आपण त्या गोष्टी करत नाही आणि त्याच्यामुळे काही गोष्टींपासून आपल्याला लांब राहावं लागतं. तर अशा गोष्टी ज्या आहेत त्या माहीत झाल्या तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होत असतो.
त्याचबरोबर उद्याच्या दिवशी हिरव्या मुगाचे काही उपाय जे आहेत ते तुम्ही करू शकता. उद्याच्या दिवशी ज्यांना व्यवसायामध्ये चांगलं यश यावं किंवा व्यवसाय आपला चांगला व्हावा किंवा आपण जे काही काम करत असतो त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळावं, आपली उत्तरोत्तर प्रगती होत राहावी असं वाटत असेल तर उद्याच्या दिवशी हिरवे मूग नक्की दान करा. मग आता ते तुम्ही कितीही करू शकता आणि दिवसभरामध्ये कधीही करू शकता. कुठे करा आणि मूग दान तर आपल्याला गणपती मंदिरामध्येच आपल्याला हे मूग जे आहेत ते घेऊन जायचे आहेत आणि तिथे येणाऱ्या गरजू व्यक्तींना हे मूग जे आहे ते दान करायचं आहे. आणि हे दान करून झाल्यानंतर आपल्याला गणेश चालिसाचं पाठन करायचं आहे. हे केल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांकडे जायचं आहे आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. आपल्या व्यवसायामध्ये ज्या काही अडचणी येत आहेत, ज्या काही समस्या येत आहेत तर त्या समस्यांपासून आपली मुक्ती व्हावी आणि या समस्या ज्या आहेत त्या परत आपल्या या व्यवसायामध्ये येऊ नयेत अशी आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. हा उपाय व्यावसायिक लोकांनी नक्की करून बघा, त्यांना त्याचा नक्कीच फायदा होतो. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये Shree Swami Samartha, हर हर महादेव किंवा ओम गण गणपते नमः लिहायला विसरू नका. Shree Swami Samartha, हर हर महादेव.